कार्यक्रमामध्ये. तुम्ही विषयाचं टायटल बघितलंच असेल की अलिबाग नगर परिषदेमध्ये अलिबाग नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांनी आमदार महेंद्र दळवी यांना 161 मतांनी हरवले. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चित्रलेखा पाटील यांचा जवळजवळ 29,700च्या आसपास मतांनी आमदार महेंद्र दळवी यांनी चित्रलेखा पाटील यांचा पराभव केला. आपल्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये मित्रांनो 10 जिल्हा परिषद मतदारसंघ, ज्याचे अलिबागमधील 7 मतदारसंघ, मुरुडमधील 2 मतदारसंघ आणि रोहामधील 1 मतदारसंघ, असे एक टोटल 10 जिल्हा परिषद मतदारसंघ, एक अलिबाग नगर परिषद आणि दुसरी मुरुड नगर परिषद, असा हा टोटल अलिबाग मुरुड मतदारसंघाचा जवळजवळ 3 लाखांपेक्षा अधिक मतदार असलेला मतदारसंघ आहे. मित्रांनो, अतिशय अटातटीची लढत होती. 20 तारखेला मतदान झालं, 23 तारखेला मतमोजणी झाली आणि मित्रांनो, चित्रलेखा पाटील यांनी महेंद्र दळवी यांना हरवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले, परंतु त्यांच्या पारड्याला निराशा आली आणि त्या पराभूत झाल्या. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर संपूर्ण 10 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चित्रलेखा पाटील यांना कुठेही आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात लीड घेता आला नाही. त्यांना मुरुड नगर परिषदेमध्ये लीड घेता आला नाही. परंतु मित्रांनो, प्रशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मतदारसंघामधून अलिबाग नगर परिषदेमध्ये त्यांना महेंद्र दळवी यांच्या विरोधात 161 मतांचा मित्रांनो लीड मिळालेला आहे. मी तुम्हाला जे अलिबाग नगर परिषदेमधील 18 वॉर्ड आहेत त्या वॉर्डची आकडेवारीसुद्धा सांगतोय, जेणेकरून तुम्हालासुद्धा खडानी खडा माहिती ही अलिबाग मुरुड मतदारसंघातील असायला पाहिजे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अलिबाग 1मध्ये आमदार महेंद्र दळवी यांना 245, 243 चित्रलेखा पाटील आणि 34 मतं छोटम शेठ यांना मिळालेली आहेत. अलिबाग 2मध्ये 238 मते महेंद्र दळवी, 202 मते चित्रलेखा पाटील यांना मिळालेली आहेत, 30 मतं ही छोटम शेठ यांना मिळालेली आहेत. अलिबाग 3मध्ये मित्रांनो 111 मतं महेंद्र दळवी आणि 193 मतं ही चित्रलेखा पाटील यांना मिळालेली आहेत. या अलिबाग 3मध्ये चित्रलेखा पाटील यांनी लीड घेतलेला होता. 27मध्ये छोटम शेठ यांना मिळालेले आहेत. अलिबाग 4मध्ये मित्रांनो 373 मते महेंद्र दळवी, 207 मतं चित्रलेखा पाटील, 33 मते ही छोटम शेठ यांना मिळालेली आहेत. अलिबाग वॉर्ड क्रमांक 4मध्ये 373 मतं घेऊन महेंद्र दळवी यांना लीड मिळालेला आहे. अलिबाग 5मध्ये मित्रांनो 336 मतं महेंद्र दळवी, 260 मतं चित्रलेखा पाटील आणि 45 मतं ही दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांना मिळालेले आहे. इथे सुद्धा अलिबाग 5मध्ये आमदार महेंद्र दळवी यांनी लीड घेतलेला आहे. अलिबाग 6मध्ये मित्रांनो 310 महेंद्र दळवी, 209 चित्रलेखा पाटील, 37 मते छोटम शेठ यांना मिळालेली आहेत. अलिबाग 6मध्ये सुद्धा महेंद्र दळवी यांनी लीड घेतलेला आहे. अलिबाग 7मध्ये मित्रांनो महेंद्र दळवी 316, 187 मतं चित्रलेखा पाटील, 32 मतं छोटम शेठ. इथे सुद्धा महेंद्र दळवी यांनी लीड घेतलेला आहे. अलिबाग 8मध्ये मित्रांनो आमदार महेंद्र दळवी 271, 332 मतं चित्रलेखा पाटील आणि 30 मतं ही छोटम शेठ यांना मिळालेली आहेत. मित्रांनो, इथे चित्रलेखा पाटील यांनी लीड घेतलेला आहे. अलिबाग 9मध्ये 262 मतं महेंद्र दळवी, 251 मतं चित्रलेखा पाटील आणि 22 मतं छोटम शेठ यांना मिळालेली आहेत. इथे सुद्धा मित्रांनो आमदार महेंद्र दळवी यांनी लीड घेतलेला आहे. अलिबाग 10मध्ये मित्रांनो 355 मतं महेंद्र दळवी, 223 मतं चित्रलेखा पाटील. इथे सुद्धा महेंद्र दळवी यांनी लीड घेतलेला आहे. छोटम शेठ 26 मते. अलिबाग 11मध्ये मित्रांनो 192 मते ही आमदार महेंद्र दळवी, 135 मतं ही चित्रलेखा पाटील, 11 मतं छोटम शेठ. अलिबाग 11मध्ये सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांनी लीड घेतलेला आहे. अलिबाग 12मध्ये मित्रांनो 274 मतं महेंद्र दळवी, 360 मतं ही चित्रलेखा पाटील, 45 मतं छोटम शेठ. इथे मात्र चित्रलेखा पाटील यांनी लीड घेतलेला आहे. अलिबाग 13मध्ये मित्रांनो 187 मतं महेंद्र दळवी, 370 मतं चित्रलेखा पाटील इथे आणि 30 मतं छोटम शेठ. इथे सुद्धा चित्रलेखा पाटील यांनी लीड घेतलेला आहे. अलिबाग 14मध्ये मित्रांनो 218 मतं ही महेंद्र दळवी, 168 मतं चित्रलेखा पाटील आणि 24 मतं ही छोटम शेठ यांना मिळालेली आहेत. इथे सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांनी मित्रांनो लीड घेतलेला आहे. अलिबाग 15मध्ये 177 मतं महेंद्र दळवी, 307 मतं चित्रलेखा पाटील. इथे चित्रलेखा पाटील यांनी लीड घेतलेला आहे. अलिबाग 16मध्ये 435 मते महेंद्र दळवी, 368 मतं चित्रलेखा पाटील, 139 मतं छोटम शेठ यांना मिळालेली आहेत. इथे सुद्धा चित्रलेखा पाटील या मागं आहेत. अलिबाग 17मध्ये मित्रांनो 213 मतं महेंद्र दळवी, 203 मतं चित्रलेखा पाटील, 104 मतं छोटम शेठ. इथे सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांनी लीड घेतलेला आहे. अलिबाग 18मध्ये 165 मतं महेंद्र दळवी, 440 मते मित्रांनो चित्रलेखा पाटील, 17 मते छोटम शेठ. इथे मात्र चित्रलेखा पाटील यांनी लीड घेतलेला आहे. एकूण आमदार महेंद्र दळवी यांना मित्रांनो 4678 मतं मिळालेली आहेत, तर चित्रलेखा पाटील यांना 4800 39 मतं मिळालेली आहेत. महेंद्र दळवी यांना 4678, चित्रलेखा पाटील यांना 4839, छोटम शेठ यांना 730. अशा पद्धतीने मित्रांनो 161 मतांचा लीड हा चित्रलेखा पाटील यांना अलिबाग नगर परिषदेचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांनी लीड दिलेला आहे. मित्रांनो, अलिबाग नगर परिषदेवर कित्येक वर्ष शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा आहे आणि जर आपण पाहिलं तर पाटील कुटुंबियांनी जसं अलिबाग नगर परिषद ही प्रशांत नाईक यांच्याकडे, विधान परिषदेचं सदस्य हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की भाईंकडे असायचं, आता ते पराभूत झालेले आहेत. त्याच्यानंतर विधानसभा सदस्य अलिबागचं हे मीनाक्षी पाटील म्हणजे पप्पू शेठ यांच्या घरात असायचं आणि जिल्हाध्यक्ष हे पंडित पाटील यांच्याकडे असायचं. आणि असं असताना मित्रांनो 2014 पासून 2019 पासून खऱ्या अर्थाने शकापाची पडझड व्हायला सुरुवात झाली. आणि मित्रांनो, पहिल्यांदा पंडित पाटील यांचा महेंद्र दळवी यांनी 2019मध्ये पराभव केला आणि त्याच्यानंतर मित्रांनो 2017 ते 2022मध्ये जी जिल्हा परिषद झालेली होती त्या 22 नंतर त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नाही. त्याच्यामुळे मित्रांनो 2 वर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या हातामध्ये ना जिल्हा परिषद ना आमदारकी काहीच नव्हतं. 5 वर्ष आमदारकी नाही, 2 वर्ष जिल्हा परिषद नाही. अशा पद्धतीत मित्रांनो शेतकरी कामगार पक्षाचे कितीतरी कार्यकर्ते नेते हे आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत गेले आणि त्याच्यानंतर मित्रांनो त्याचा फटका हा शेतकरी कामगार पक्षाला वारंवार बसत गेला. 2024च्या विधानसभेच्या मित्रांनो निवडणुका आल्या. त्या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं त्याच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण मित्रांनो कुर्डूस मतदारसंघामध्ये असेल, शहापूर मतदारसंघामध्ये असेल, सर्व मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून तटकरे, सुनील तटकरे यांना जवळजवळ 40,000च्या आसपास लीड मिळाला. आणि त्याच्यानंतर मित्रांनो विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण आपण पाहिलं तर कुर्डूस मतदारसंघ हा पप्पू शेठ यांचा कित्येक वर्षाचा मतदारसंघ होता. तिथे 2019मध्ये सर्व मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र दळवी यांना लीड होता, परंतु कुर्डूस असा मतदारसंघ होता जिथे आमदार महेंद्र दळवी 2000 प्लसनी मागे होते. त्या मतदारसंघामध्ये सुद्धा मित्रांनो 2-3 हजारच्या आसपास लीड हा आमदार महेंद्र दळवी यांना मिळाला आणि तोही मतदारसंघ कुर्डूस मतदारसंघ पप्पू शेठ यांना सांभाळता आला नाही. त्यानंतर पुढे आपण गेलो तर शहापूर मतदारसंघ पंडित पाटील यांच्या ज्या काही पत्नी आहेत त्यांचा मतदारसंघ, तो सुद्धा पंडित पाटील यांचा मतदारसंघ, जिल्हा परिषद मतदारसंघ हा त्यांना सांभाळता आला नाही. त्यांच्या हातातून विधानसभेचं सदस्य तर 2019ला गेलेलंच होतं, परंतु 2024ला त्यांना विधानसभेची उमेदवारीही मिळाली नाही. आणि असं असताना मित्रांनो संपूर्ण अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षावर जर कोण जे त्यांचे मतदार असतील त्यांच्या मतदारसंघामध्ये जर कोण विश्वास ठेवत असतील तर एकमेव हुकमाचा एक्का म्हणून इथे प्रशांत नाईक यांचं नाव अगत्याने घ्यायला पाहिजे. एवढी पडझड होत असताना सुद्धा त्यांनी आपली जी नगर परिषद आहे ती 161 मतांनी वाचवली आणि चित्रलेखा पाटील यांना फक्त एकच असा नेता आहे ज्या नेत्यांनी 161 मतांनी लीड दिलेला आहे मित्रांनो. बाकी त्यांच्या घरामध्ये कौटुंबिक कलह होते तुम्हाला माहिती आहेत, परंतु इथे खरोखर कौतुक करायला लागेल प्रशांत नाईक यांचं की त्यांनी त्यांची नगर परिषद वाचवली. ज्यावेळेला नगर परिषदेमध्ये आमदार महेंद्र दळवी यांची सभा झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की जर तुम्हाला माहिती आहे की प्रशांत नाईक यांची मुलगी ही महेंद्र दळवी यांच्या मुलाला दिलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचे नातेसंबंध आहेत. परंतु आमदार महेंद्र दळवी ज्यावेळी नगर परिषदेमध्ये प्रचाराची सभा झाली 2024च्या विधानसभेची, त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही उठतो बसतो खातो एक ही वेगळी गोष्ट आहे, परंतु येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगर परिषदेवर भगवा फडकेल आणि अशा पद्धतीने त्यांनी एक प्रकारे प्रशांत नाईक यांना चॅलेंजेस केलेलं होतं. परंतु प्रशांत नाईक यांनी त्यांचं चॅलेंज स्वीकारलं आणि अतिशय शेतकरी कामगार पक्षाची पिछेहाट झालेली असतानासुद्धा या मातब्बर राजकारण्यांनी आपली नगर परिषद वाचवून आमदार महेंद्र दळवी यांना 161 मतांनी मित्रांनो वाद दिली. ही काही साधी गोष्ट नाही आहे. ज्यावेळेला अखंड रायगड जिल्ह्यामध्ये आपला एकही आमदार नसतो आणि त्याच्यामुळे आपल्या सोबत असलेले कितीतरी कार्यकर्ते नेते ज्यावेळी शेकाप सोडून जात असतात, आपला पक्ष सोडून जात असतात, त्यावेळेला एखादी नगर परिषद बोला, एखादी जिल्हा परिषद बोला, ह्या सर्व जिल्हा परिषदेवर आपलं वर्चस्व टिकवणं ही महत्त्वाची गोष्ट होते. पप्पू शेठ यांना वर्चस्व टिकवता आलं नाही, त्यानंतर पंडित पाटील यांना वर्चस्व टिकवता आलं नाही. फक्त एकच स्वतः विधान परिषदेची आमदारकी जयंत पाटील हरली. फक्त शेकापचा पाटील कुटुंबामधला नातेवाईक फक्त एकच असा राजकारणी होता की ज्यांनी लीड दिला. आणि ह्याच्या अगोदर पप्पू शेठवर नेहमीच जयंत पाटील हे सुद्धा नाराजी व्यक्त करायची की बाबा असं नगर परिषदेला आपली नगर परिषद नेहमी प्लसमध्ये जात असते, परंतु विधानसभेला लोकसभेला काय होतं की आपली नगर परिषद मायनस जाते. मित्रांनो, ह्या वेळेला चित्रलेखा पाटील उभ्या होत्या. नुपाल पाटील आणि प्रशांत नाईक यांचे अतिशय चांगले संबंध आहेत, जीवाभावाचे संबंध आहेत, त्याच्यामुळे त्यांनी जोमाने चित्रलेखा पाटील यांच्यासोबत काम केलं. मित्रांनो, चित्रलेखा पाटील शेतकरी कामगार पक्ष त्यांच्या कुटुंबातून जर नेता कुठला धावत असेल तर ते फक्त प्रशांत नाईक होते. बाकी त्यांच्यासोबत ना पप्पू शेठ आले ना पंडितशेठ पाटील आले आणि त्याचा फटका त्यांना जोरदार बसला. त्यांनी पक्षाच्या विरुद्धही तही काम केलं असं चित्रलेखा पाटील यांचं म्हणणं आहे किंवा सर्वसामान्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. फक्त हा एक व्यक्ती हा आपला पक्ष वाचवण्यासाठी, त्यानंतर आपली जिल्हा नगर परिषद वाचवण्यासाठी, आपला उमेदवार निवडून येण्यासाठी अतिशय कष्टाने प्रामाणिकपणे प्रयत्न करत होता आणि त्यांनी इथे करूनही दाखवलं. आणि आमदार महेंद्र दळवी यांना त्यांनी त्यांचं आव्हान होतं ते पेललं आणि इथे मात्र आव्हान आमदार महेंद्र दळवी यांना अलिबाग नगर परिषदेमधून प्रशांत नाईक यांच्याकडून मात खायला लागली. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला.
अलिबागच्या विधानसभेची निवडणूक होऊन आता 23 तारीखला झालेल्या निकाल लागलेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने काय काय घटना घडल्या, किती वॉर्डमध्ये कोणाला किती मतं मिळाली, किती बुथाला कोणाला किती मतं मिळाली, याच्या बाबतीत तुम्हाला खडानी खडा माहिती असावी. त्यासाठी मित्रांनो, अशा पद्धतीचे मी व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देत असतो, जेणेकरून राजकारण कळणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यावेळेला सर्वसामान्य सुशिक्षित लोकांना राजकारण कळतं, त्यावेळेला ते आपल्या न्याय हक्कासाठी ज्या अन्न, वस्त्र, अन्न, सॉरी, रस्ते, पाणी आणि लाईट ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्यासाठी भांडू शकतात, रोजगारासाठी भांडू शकतात. म्हणून राजकारणाच्या बाबतीत खडानी खडा माहिती देण्यासाठी या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये गेले कित्येक वर्ष अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या हा मी विशेष भाग चालवत होतो. तो कालांतराने आता मी बंद केलेला आहे. परंतु अलिबाग मुरुड मतदारसंघातील माझी जी जनता आहे त्यांनी मला काहींनी SMS केले की आम्हाला अशा पद्धतीच्या माहित्या मिळायलाच पाहिजे. म्हणून कोण हारो कोण जिंको, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, जसा जसा वेळ मिळतो तसा तसा आपण अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या ह्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी बनवला. याच्यामध्ये अजून सांगण्यासारखं काही नाही राहिलेलं आहे. इथेच थांबतो. जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.